नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. तळेगाव दाभाडे परिसर म्हटलं तर अनेक नागरिकांना आपलं स्वतःचं हक्काचं घर असो किंवा स्वप्नातील घर असो अशी मागणी असताना तळेगाव दाभाडे परिसरात अनेक नागरिकांनी स्वतःचे घर देखील घेतलेले आहे. परंतु जे आपलं स्वप्नातील घर आहे त्याला सौंदर्यवान किंवा सुशोभित करण्यासाठी अनेक नागरिकांना पिंपरी चिंचवड किंवा पुण्यात जावं लागते. परंतु आता त्या नागरिकांना कोणतीही काळजी करायची गरज नाही, कारण तळेगाव दाभाडे परिसर बेलाडोर सिटी या ठिकाणी एक अतिशय असं उत्तम असं दालन निर्माण झालेलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं घराला जे तुमचं स्वप्नातलं घर आहे त्याला आणखी सौंदर्यवान करण्यासाठी अनेक ज्या वस्तू लागणार आहेत ते तुम्हाला मिळणार आहे. आपण त्याच दालनात आज आहोत. आज 11 मे 2025 रोजी त्या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्यासोबत दालनाचे मालक आहेत. आपण त्याच्यावर थोडक्यात जाणून घेऊ की नक्की आमच्या स्वतःच्या घराला तुम्ही नक्की कसं कसं सुशोभीकरण करू शकाल. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्ते. माझं नाव अनिकेत. आपण बेलेडोर या ठिकाणी कर्टन्स, वॉलपेपर आणि आर्टिफॅक्ट याचं एक छोटंसं दालन उघडलं आहे, ज्याच्यात आपल्याला भरपूर व्हरायटीज बघायला मिळतील आणि घराला सुशोभित करायच्या जवळपास सगळ्या वस्तू तळेगावात उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे.
बर बर बर
त्याच्यात आपण बघाल तर या ठिकाणी थोडं कलरफुल प्रिंट्स वगैरे आहेत, जे कॅनव्हासवर तळेगावात मिळणं तसं अशक्य आहे की बाबा यापूर्वी तळेगावात या सगळ्या गोष्टी अवेलेबल होणं अवघड होतं, त्यासाठी पुण्याला वगैरे जावं लागत होतं.
बर बर बर
तर आता आपल्याकडे चांगल्या प्रकारच्या प्रिंट्स, त्याच्यानंतर वॉलपेपर, मोठी रेंज आपल्याकडे वॉलपेपरची आहे.
बर बर
म्हणजे एकदम इम्पोर्टेड वॉलपेपरपर्यंत पण आपण बघू शकता की ज्याच्यावर शिमर वगैरे आहे, की असा प्रकार जवळपास बघायला मिळत नाही, अशा प्रकारचे वॉलपेपर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर कर्टनमध्ये मोठी रेंज आहे की कर्टनमध्ये आपण
बर. आता हे मला जो पडदा दिसतो या पडद्याबद्दल काय, म्हणजे मोठा पडदा आहे नक्की कसा असणार आहे?
मोठा पडदा आहे. ऍक्च्युली पडद्याचं हे आहे की बाबा या पडद्याला आपले बंगले आता नवीन स्टाईलमध्ये डबल हाईट वगैरे, तर मग डबल हाईटला कसं होतं की ते पडदे उघड बंद करायचा ऑप्शन बंद होतो, त्याची हाईट 20 फुटाच्या वर वगैरे असल्या कारणाने ते बंद उघड करता येत नाही.
बर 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 बरं, कसं घेणार आपण? हां,
तर हे मोटराईज कर्टन आहेत, ते भरपूर ठिकाणी अवेलेबल होत नाहीत, पण आपण आता तळेगावमध्ये सगळ्या ग्राहकांना सगळं द्यायचा प्रयत्न करतोय, त्यात आपण ॲड केलंय.
बर बरं. हे नक्की कसं कशी प्रक्रिया असते याची जरा दाखवू शकता?
तर मग तो त्याच्यात वरती मोटर लागलेली आहे, तर मी तुम्हाला ती फक्त ऑन ऑफ करून दाखवतो.
बर बरं, दाखवू शकतो थोडंसं.
येस
अच्छा, अशी मोटर आहे. बर
येस,
बर.
समोर हे करून चालेल.
म्हणजे आपण पाहू शकता की या ठिकाणी जे पडदे लावलेले आहे, म्हणजे तुम्हाला वर जाण्याची किंवा शिडी लावण्याची कोणती आवश्यकता लागणार नाही, ऑटोमॅटिक आहे. खाली तुम्ही रिमोटद्वारे असं थोडं पुढे मागे त्याला पडद्याला करू शकता. बरं सर, आणखी सांगा, आणखी मला वेगळे पण काय जाणवतं याच्यामध्ये, काही मूर्त्या दिसतात ते काय, त्याच्याबद्दल नक्की काय सांगाल?
येस, मूर्त्या वगैरे जे तुम्ही बघताय तळेगावमध्ये मोस्टली आर्टिफॅक्ट्स वगैरे याचं आपल्याला अवेलेबिलिटी जाणवत नाही. घर सुशोभित करायचं म्हणजे त्याच्यात आपल्याला काही वस्तू ठेवणं आलं, काही लाईट्स लावणं आलं, काही चांगल्या डेकोरेटिव्ह वस्तू, लाईट्स, बेडशीट्स याची मोठी रेंज आपण तळेगावकरांना अवेलेबल करून देतोय.
बर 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 बर.
त्याच्यात हे ऑप्शन्स आपल्याकडे आहेत. त्याच्यात एकदम सुबक मूर्त्या वगैरे आहेत.
बरे बरं, याच्या ज्या किमती असणार आहे साधारण, म्हणजे पिंपरी चिंचवडच्या मानाने किती असेल, काय सांगू शकता?
येस, पिंपरी चिंचवडच्या मानाने ॲक्च्युली काय आहे की बाबा परचेस सगळ्यांचं सेम जागेवर होतं, पण त्याच्यात खूप लोक ॲड झाल्यामुळे त्या किमतीची शेवटची जी प्राईस आपल्यापर्यंत कस्टमरपर्यंत येईपर्यंत ती महाग होते.
म्हणजे ग्राहकांना परवडेल असं? बरं, माग अगदी
तर त्यामुळे आपण पुणे, मुंबई, दिल्लीत तर डायरेक्ट काम करत असल्यामुळे आपल्याला एकदम रिझनेबल भावात तेथे तळेगावकरांसाठी आपण ते उपलब्ध करून दिले.
नक्कीच मी पुन्हा एकदा तळेगावकर किंवा इतर ग्राहकांना अशी विनंती करेल की नक्कीच आपण या दालनाला एक वेळ अवश्य भेट द्यावी आणि या ठिकाणी जे तळेगावकर आहेत, जे व्यवसायात नवीन उतरले आहेत, त्यांना नक्कीच आपण संधीचं सोनं करण्यासाठी चान्स द्यावा.
कारण हॉर्स वगैरे पण तुम्ही बाहेर घ्यायला गेलात ना 7-8 हजाराचा पीस येतो, पण तिथे आपण कसं डायरेक्ट हे करत असल्यामुळे थोडंसं रेंज त्यांची आहे. हे बघा, ते तुम्ही 999चं आहे, पुण्याकडेच नाही मिळत.
वॉलपेपर सेक्शन आहे, सगळे वॉलपेपर, कर्टन, हे लाईट वगैरे जे आहे ते.
अजून पण आहे, अजून पण आहे. जसं तुम्ही याल ना.
सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपले सहकारी मित्र जे आहेत त्यांनी आज नवीन दालनाचं उद्घाटन केलं, आपण उद्घाटन प्रसंगी आला, नक्की आपण काय शुभेच्छा द्याल?
मी अनिकेतला या रूपाने शुभेच्छा देतो, कारण की आज ब्युटिफुल होम्स या नावाने त्यांनी दालन ओपन केलंय. गेली 5-6 वर्ष तो या क्षेत्रामध्ये काम करतोय. अनेक ठिकाणी मी त्याची प्रोजेक्ट चालू आहेत, जसं की श्रीवर्धन, अलिबाग या ठिकाणी अनेक ठिकाणी त्यांनी कामं केलेली आणि आता एक्झिस्टिंग कामं चालू आहेत.
बरं
तर त्याला या कार्यासाठी मी शुभेच्छा देतो माझ्या मित्रपरिवाराकडनं. आणि त्याचा स्वभाव असा अत्यंत मनमिळाऊ आहे. तो सगळ्या व्यक्तींना, कोणत्या क्लायंट्सला अट्रॅक्ट करण्यासाठी भाग पाडतो, नवीन नवीन आयडिया शेअर करतो. इंटिरियर डिझायनरसाठी जे काय घरासाठी जर प्रॉपर घर पाहिजे, म्हणजे प्रॉपर डिझाईनमध्ये घर पाहिजे, अशा ठिकाणी अशा पद्धतीने तो डिझाईन शेअर करतो त्यांना. आणि त्याचा स्वभाव खूप अत्यंत मनमिळाऊ आहे आणि त्याला माझ्याकडनं पुढील कार्यास शुभेच्छा.
बरं, साधारण किती वर्षाची मैत्री आहे आपण?
आम्ही साधारणतः जास्त नाही, डिप्लोमानंतर माझा डिप्लोमा कंप्लीट झाल्यानंतर आम्ही एक आमच्या भागात आमचा कट्टा आहे, त्या कट्ट्याने कट्ट्या ठिकाणी कट्ट्याचे मित्र आहेत.
कट्ट्याचे मित्र.
संध्याकाळी आम्ही रिलॅक्समेंटसाठी सगळे एकत्र मिळतो.
तुम्ही सध्या काय करता?
मी माझे चाकणला 2 फॅक्टरी आहेत. मी स्वतःचा माझा व्यवसाय आहे. मी मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये वर्क करतो. माझं hard chrome plating and powder coating shop आहे. गेली 5-6 वर्ष मी या व्यवसायात आहे. त्याच्यामुळं आमचे बिझनेस रिलेशनमुळं आमचं बऱ्यापैकी बॉन्डिंग जमतं, बऱ्यापैकी गोष्टी आम्ही एकमेकांना शेअर करतो. त्याच्यामुळं त्याला पण माझी मदत होती, मला पण त्याची मदत होती.
नक्कीच, धन्यवाद.